मराठा आरक्षणाचे पुरस्कर्ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस अनोख्या उपक्रमाने साजरा. गरजू रुग्णांसाठी उपजिल्हा रुग्णालयात दिले ब्लँकेट व इतर साहित्य. चांदवड तालुक्यातील मराठा आरक्षण समितीच्या कार्यकर्त्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. चांदवड तालुक्यातील मराठा समाजाचे कार्यकर्ते यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस एका नवीन संकल्प मनात ठेवून साजरा केला. यात उपजिल्हा रुग्णालयासाठी चादर, ब्लँकेट तसेच गर्भवती महिलांसाठी पाणी, दूध गरम करण्यासाठी साहित्य, त्याचप्रमाणे रुग्णांना फळवाटप करण्यात आले. हे सर्व साहित्य चांदवड उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर नवनाथ आव्हाड यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील महिला कर्मचारी वर्ग उपस्थित होत्या. मनोज जरांगे पाटील यांची समाजाप्रती तसेच रुग्णांसाठी असलेली तळमळ कार्यकर्त्यांनी जपत त्यांचाच आदर्श घेऊन गरजू रुग्णांसाठी साहित्य दिल्याने या नवीन उपक्रमाचं नागरिकांमधून स्वागत करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करताना डॉक्टर आत्माराम कुंभारडे, दीपक हांडगे, प्रकाश शेळके, सुनील अण्णा सोनवणे, बाळासाहेब गाडे, गणेश ठाकरे, सोमनाथ जाधव, संजय जाधव यांच्यासह मराठा समाजाचे समन्वयक कार्यकर्ते उपस्थित होते.
मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा यांच्या वाढदिवसानिमित्त चांदवड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आज मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जो काही नवीन उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे, त्या उपक्रमासंदर्भामध्ये आपण एक सं मनोज जरांगे पाटील यांचा योद्धा त्याच्याशी आपण बातचीत करू. काय सांगाल आपण या उपक्रमाच्या संदर्भात?
सर्वप्रथम मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आज दादांचा वाढदिवस असल्यामुळे आमच्या चांदवड तालुका सकल मराठा समाजाने असं ठरवलं होतं की जरा आगळा वेगळा आपण साजरा करू आणि त्याचं औचित्य साधून आम्ही चांदवड ग्रामीण रुग्णालय येथे ज्या गोष्टींची कमतरता आहे त्या गोष्टींची कमतरता भरीव भरून काढण्याचा प्रयत्न केला आणि तो आमच्या पद्धतीने चांगला यशस्वी केला. त्याच्यामध्ये रुग्णांसाठी ब्लँकेट दिलेले आहेत, गरम पाण्याची सोय, पिण्याकरता गरम पाणी पाहिजे त्याकरता एक केटल दिलेला आहे आणि अजून फ्रूट वगैरे दिलेले आहेत. तर अशाच प्रकारचा कार्यक्रम तमाम माझ्या सकल मराठा समाज महाराष्ट्र यांनी वाढदिवसाचं औचित्य साधून साजरा केला तर अजून बरं होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी बऱ्याचशा रुग्णांची मागणी होती की आम्हाला पांघरण्यासाठी इथं कुठे चादर नसते किंवा बँक ब्लँकेट नसतं आणि जेव्हा डिलिव्हरी होते त्यावेळेस बऱ्याचशा खेड्यातल्या बायकांचा समज आहे की आपल्याला डिलिव्हरी झाल्यानंतर गरम पाणी मिळावं. ते गरम पाणी मिळवण्यासाठी या ठिकाणी केटल्स आणि जवळजवळ पंचवीस तीस ब्लँकेट्स या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही उपजिल्हा रुग्णालय चांदवड या ठिकाणी संपूर्ण समाज बांधवांच्या वतीनं सप्रेम भेट देत आहोत.
आज संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण काही उपक्रम महाराष्ट्रात प्रथम या ठिकाणी सा वेगळा वेगळा उपक्रम साजरा करतात. काय सांगताल या उपक्रमासंदर्भात?
निश्चितच संघर्षयोद्धा आणि मराठ्यांचं श्रद्धास्थान मनोज पाटील जरांगे यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी जे समाजासाठी आज योगदान दिलेलं आहे त्याचं फलित म्हणून आम्ही चांदवड तालुका मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी मनोज पाटील जरांगे यांचा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत. आज चांदवड तालुक्यातील मराठा समाज या ठिकाणी गोळा होऊन आणि त्यांनी या ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या काही गोष्टींची गरज आहे त्याच्यामध्ये ब्लँकेट असतील, काही थर्मास असतील, फ्रूट असतील, तर त्यांच्या जयंत वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी ते सप्रेम भेट दिलेली आहे.
सदगुरू रक्षा न्यूज ट्वेंटी फोरसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.